नवरा शरीरसंबंध झाल्यावर तिचा गळा दाबत असे. मुलाचे आत्ताच लग्न झाले होते. लग्नाला एक महिना होत आला होता. मुलगा आणि सूनबाई आनंदामध्ये होते. आपल्या मुलाला सुयोग्य अशी बायको मिळाली म्हणून कल्पना काळभोर या देखील खूप आनंदामध्ये होत्या. सारं काही व्यवस्थितपणे चालू होतं. एके दिवशी नवीन सूनबाई अंकिता ही सासूबाईंजवळ आली आणि म्हणाली, आई, आपण बेडरूम बदलूया का? तुम्ही आमच्या बेडरूममध्ये झोपा, आम्ही तुमच्या बेडरूममध्ये झोपतो. अगं, पण तुमची बेडरूम इतकी छान असताना तू बेडरूम का बदलत आहेस? आई, आमचे बेडरूम चांगले आहे, पण माहीत नाही का मला तिथे काही वेगळेच भासते. मला तिथे वेगवेगळे भास होत असतात. तिथे झोपण्याची मला इच्छा होत नाही. रात्री मला माझा कुणीतरी गळा दाबत आहे असे वाटते. मला खूप भीती वाटते, म्हणून मला ती खोली बदलून पाहायची आहे. आपल्या सुनबाईला भीती वाटते म्हणून खोली बदलून पाहावी हे सासूबाईंना देखील योग्य वाटले. त्यांच्या मनात मात्र विचारांचं काहूर सुरू झालं. आपण येथे सव्वीस वर्षांपासून राहत आहोत, पण आपल्याला मात्र असे कधीच भास झाले नाहीत आणि सुनबाईच्या बाबतीत असं का होत आहे असा विचार त्या करू लागल्या. सुनबाईला उगाच त्रास होतो म्हणून त्यांनी आपली खोली सुनबाईला दिली आणि त्यांची खोली त्या राहू लागल्या. आकुर्डी गावातील तळजाई वस्तीत बँक ऑफ महाराष्ट्रजवळ असणाऱ्या घरात त्या राहतात. कल्पना या एल आय सी कॉलनी प्राधिकरण पिंपरी चिंचवड या महानगरपालिकेमध्ये सरकारी दवाखाना येथे सफाई कामगार म्हणून नोकरी करतात. तर त्यांचा मुलगा सूरज हा पिंपरी चिंचवड येथे पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये शिपाई म्हणून काम करत होता. मुलाचे लग्नाचे वय झाल्यावरती कल्पना या आपल्या मुलासाठी लग्नाचे स्थळ शोधू लागल्या. मावळ तालुक्यातील गहुंजे पुणे जिल्ह्यातील एक मुलीचं स्थळ सांगून आलं. अंकिता संतोष बोडके असं त्या मुलीचं नाव होतं. दोन्ही घरात पण पसंती झाल्यावरती सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीसला त्यांच्या लग्नाची तारीख ठरली. सूनबाई घरी आल्यामुळे आता कल्पनाबाईंना असे वाटले की आपण या सर्व व्यापातून मुक्त व्हावे आणि सूनबाईच्या हाती सर्व व्यवहार सोपवावा. त्यानंतर पंचवीस मे दोन हजार तेवीसला आपल्या वहिनीच्या ओटी भरण्यासाठी अंकिता माहेरी गेली. त्यानंतर आठ दिवस ती आपल्या घरी राहिली व पुन्हा सासरी दोन जूनला आली. त्यानंतर चार जून रोजी रविवार होता. सुट्टीचा दिवस असल्यामुळे सर्वजण उशिरा उठले. आज नाश्त्यासाठी म्हणून त्यांनी मेंदूवडे आणि चटणी बनवण्याचा बेत केला होता. सर्वांनी पोटभर नाश्ता केला. त्यानंतर अंकिताने सासूबाईंना सांगितले, आज सुट्टी असल्यामुळे मी आणि सूरज शिरगावमध्ये मंदिरात जाऊ का? सासूबाईंनी त्यांना लगेचच होकार दिला. साधारण दुपारी बारा वाजेच्या सुमारास सूरज आणि अंकिता टू व्हीलरवरून देवळात जायला निघाले. बाकी घरात उरलेली सर्व कामे आणि स्वयंपाक त्या आता आवरत होत्या. तितक्यात त्यांचे लक्ष बाहेरील वातावरणाकडे गेले. तेव्हा बाहेरील वातावरण ढगाळ झालेले होते. आता पाऊस येईल असे त्यांना वाटले, म्हणून त्यांनी सूरजला फोन केला. त्यांनी सूरजला विचारले, वातावरण फार ढगाळ झालेले आहे, तिकडे पाऊस येत आहे का? तेव्हा सूरज म्हणाला, नाही आई, अजून पाऊस तरी आलेला नाही, पण जोराचा वारा मात्र सुटला आहे. त्यामुळे आम्ही अंकिताच्या शेतातच थांबलो आहोत. थोड्याच वेळात आम्ही येऊ, जेवणासाठी काहीतरी बनवून ठेव, असे लेकानं आईला सांगितले. दोघेजण थोड्याच वेळात येतील असा विचार करत कल्पनाताईंनी स्वयंपाक तयार केला आणि आपल्या मुलाची आणि सुनेची त्या वाट पाहू लागल्या. चार वाजले तरी दोघेजण परत आले नव्हते. बराच वेळ वाट पाहिल्यावर देखील दोघेजण आले नाहीत, म्हणून त्या आता मात्र थोड्याशा चिंतेमध्ये होत्या. साधारण चार वाजाच्या सुमारास त्यांच्या फोनवरती अंकिताच्या आईचा फोन आला. त्यांनी लगेच तो फोन उचलला. त्यांना असे वाटले की अंकिताची आई म्हणजेच आपली विहीण समोरून बोलेल, पण समोरून मात्र एक मुलगा बोलत होता. तो अंकिताचा आत्तेभाऊ होता. त्यानं सूरजच्या आईला सांगितले, मामी, सूरजचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्या डोक्याला मार लागलेला आहे. फोनवरील हे बोलणं ऐकून त्या खूप घाबरल्या. त्यांनी खाली जाऊन फोन आपल्या सासऱ्यांना दिला. सासऱ्यांनी त्या मुलाचे व्यवस्थित सर्व काही विचारून घेतले. तेव्हा त्यांना कळले की सूरजचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो गहुंजे या गावी आहे. त्यांनी कल्पनाला देखील तिथे जाण्यास सांगितले. तेव्हा कल्पनाने लगेचच आपल्या सासू सासऱ्यांना सोबत घेतले आणि आपल्या दिराला देखील सोबत घेतले आणि ते अंकिताच्या गावी पोहोचले. तेव्हा त्या की त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा तिथे कोणीच नव्हते. त्यामुळे तिथे त्यांनी विचारणा केली असता सूरजला एका हॉस्पिटलमध्ये नेले आहे अशी माहिती त्यांना सांगण्यात आली.
लगेचच त्यांनी ते हॉस्पिटल गाठले. पण त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती देखील त्या हॉस्पिटलमध्ये सूरज नव्हता. तेव्हा पुन्हा कल्पनाबाईंनी फोन केला आणि सर्वजण कुठे आहेत असे विचारले. तेव्हा त्यांना कळले की ते सर्वजण अंकिताच्या शेतातच आहेत. जेव्हा हे सर्वजण अंकिताच्या शेतात पोहोचले तेव्हा त्यांनी तिथे पाहिले की तेथे पोलीस आलेले आहेत. पोलिसांना पाहता क्षणी कल्पनाबाईंना काय झाले आहे, इथे इतके पोलीस का आले आहेत, इतकी गर्दी काय आहे असा प्रश्न पडला. काय झाले आहे हे पाहण्यासाठी त्या पुढे गेल्या. तेव्हा त्यांनी पाहिलं की सूरज हा जमिनीवरती निश्चितपणे पडलेला आहे. काय झाले असे विचारले असता त्यांना कळले की त्यांच्या मुलावरती काही जणांनी कोयत्याने वार केले आणि त्याला संपवले. तिथे आता पोलीस देखील आलेले होते. बघणाऱ्यांची गर्दी झालेली होती. आता हा नेमकं काय झालं हे विचारणं करण्यासाठी पोलिसांनी चौकशी करण्यास सुरुवात केली. जेव्हा सूरजचा मृत्यूच्या वेळी त्यावेळी त्याची पत्नी अंकिता ही त्याच्याबरोबर होती असे जेव्हा पोलिसांना कळले तेव्हा त्यांनी अंकिताकडे विचारणा करण्यास सुरुवात केली. तेव्हा तिने सांगितले की आम्ही देवळात जाण्यासाठी निघालो होतो. त्यानंतर आम्ही आमच्या शेतामध्ये आलो. आम्ही शेतामध्ये आल्यावरती आमच्या शेतातील एका झाडाखाली गप्पा मारत बसलो होतो. पण त्याच वेळेला मी लघुशंकेसाठी गेले तेव्हा मला माझ्या नवऱ्याचा जोरात ओरडण्याचा आवाज आला. तो आवाज आल्याबरोबर मी पळत आले तर पाहते तर चार अनोळखी इसम माझ्या नवऱ्याला कोयत्यानं मारत होते. मी त्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी माझ्या देखील डोक्यात मारले. माझ्या डोक्यात लागल्यामुळे मी बेशुद्ध झाले. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा माझे पती रक्तबंबाळ झालेले होते. आता अंकिताने जरी हा जबाब दिला असला तरी देखील त्यांच्यावरच पोलीस थांबणार नव्हते. पोलीस आता गावातील सर्व लोकांकडे देखील चौकशी करू लागले होते, पण कुणाकडे मात्र त्यांना काहीही माहिती मिळाली नाही. सूरजचा मृतदेह हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेला होता. जेव्हा सूरजच्या आईकडे चौकशी करण्यात आली तेव्हा मात्र तिनं अगदी लग्न झालेल्या दिवसापासून तर आज सकाळपर्यंतची सर्व घटना पोलिसांना सांगितली. तिनं पोलिसांना हेही सांगितले की माझ्या सुनबाईनं त्यांची बेडरूम देखील बदलली होती आणि आज अचानक ती माझ्या मुलाला घेऊन तिच्या आईवडिलांच्या शेतात आली.
ते निघाले तर देवळात जाण्यासाठी होते, मग ते शेतामध्ये कसे पोहोचले? मला यामध्ये काहीतरी संशय वाटतो आहे, असे तिने पोलिसांना सांगितले. त्यानुसार तळेगाव दाभाडे या पोलीस स्टेशनमध्ये या सर्वांची नोंद करण्यात आली. आता पोलीस यंत्रणा आपले काम करू लागली. तपासाची चक्र फिरू लागले आणि पोलिसांनी अंकितावरती लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. अंकिताला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलावले असता तिनं पोलिसांना हेच सांगितले की शेतामध्ये चार अज्ञात व्यक्तींनी माझ्या पतीचा कोयत्याने मारून खून केला. पण पोलिसांना तिच्या ह्या बोलण्यामध्ये काहीतरी कमतरता जाणवत होती. कोणते तरी धागे सुटत आहेत असे त्यांना सतत वाटत होते. त्यामुळे त्यांनी तिला सतत उलट सुलट प्रश्न विचारण्यास सुरुवात केली होती. जेव्हा महिला पोलिसांनी तिला पोलिसी खाक्या दाखवला तेव्हा मात्र तिनं सारं काही सत्य तोंडाबाहेर ओकलं. आपणच आपल्या पतीचा खून केलेला आहे हे तिनं सत्य कबूल केलं. तिनं जे काही सांगितलं ते हादरवून टाकणारं होतं. तिने सांगितलं की आमचे एका महिन्यापूर्वीच लग्न झाले आहे. माझा नवरा मात्र माझ्यावरती नेहमी संशय घेत असे. संबंध करून झाल्यानंतर तो माझा गळा दाबण्याचा प्रयत्न करत असे. चालू आहे एका महिन्यामध्ये माझा तीन ते चार वेळा त्यानं गळा दाबला होता. तो स्वतः माझ्या चारित्र्यावरती संशय घेत होता. मी या सगळ्या गोष्टींना वैतागले होते. मला काय करावं ते समजत नव्हतं. म्हणून मीच त्याला आमच्या शेतात नेलेलं. आम्ही तिथं त्याच्यावरती हल्ला करून त्याला मारलं. त्याच्या डोक्यामध्ये मारून त्याला कायमचं संपवलं. तिच्या अशा सांगण्याला पोलीसही आश्चर्यचकित झाले. पतीच्या सतत संशय घेण्यामुळे महिन्यात झालेल्या संसाराचा डाव तिनं मोडून टाकला होता. वरवर आनंदी दिसणारं हे नवविवाहित जोडपं मात्र आतून पूर्णपणे पोखरलं जात होतं. आपण बेडरूम चेंज करण्याचा विचार केला तर सासू आपल्याला काहीतरी विचारेल किंवा तिला काहीतरी कळेल असं अंकिताला वाटत होतं. मात्र सासूने त्याबद्दल जास्त काहीही विचार केलाच नाही. नवऱ्याच्या या त्रासाला कंटाळून तिनं शेवटचा निर्णय घेतला. आज ती तुरुंगात जाऊन बसली. पण जर का तिनं ह्याबद्दल चर्चा आपल्या सासूशी किंवा माहेरच्यांशी केली असती तर यातून तिला मार्ग नक्कीच सापडू शकला असता.
तुमचे याबद्दल काय मत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.